लाल किल्ल्यासमोर झालेल्या स्फोटानंतर दिल्ली हाय अलर्टवर आहे. काल रात्रीपासूनच तपास यंत्रणांनी तपास सुरू केला आहे. लाल किल्ल्यावर झालेला कार स्फोट हा दहशतवादी हल्ला होता हे स्पष्ट झालंय. यामध्ये बारा जणांचा मृत्यू झाला होता. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही या हल्ल्याबाबत इशारा दिलाय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले, या स्फोटाचा कट रचणाऱ्यांना कोणत्याही किमतीत माफ केलं जाणार नाही, त्यांना कठोर शिक्षा मिळेल. या स्फोटाची चौकशी केली जात आहे. चौकशीत जे काही उघड होईल ते लोकांसमोर ठेवले जाईल. मी देशाला खात्री देऊ इच्छितो की या हल्ल्यासाठी जो कोणी जबाबदार असेल त्याला कोणत्याही किमतीत सोडले जाणार नाही, असा इशारा सिंह यांनी दिला. संरक्षण मंत्र्यांनी या घटनेवर दुःख व्यक्त केलं. यावेळी त्यांनी मृतांना श्रद्धांजली वाहिली. या घटनेत जीव गमावलेल्यांप्रती मी मनापासून संवेदना व्यक्त करतो. या दुःखाच्या वेळी पीडितांच्या कुटुंबियांना शक्ती मिळावी अशी मी देवाकडे प्रार्थना करतो, असंही ते म्हणाले. लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ झालेल्या स्फोटामुळे संपूर्ण राजधानी हादरली. दिल्ली पोलिसांनी अधिकृतपणे लाल किल्ल्यासमोर झालेला कार बॉम्बस्फोट हा दहशतवादी हल्ला असल्याचं पुष्टी केली आहे.